बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा. घरची परिस्थिती जेमतेम, वडील मजुरी करतात. तिने 10वी पास होऊन शेतकी शाळेचा डिप्लोमा घेतला. या शिक्षणासोबत बुलढाण्यातील बोटरी फाउंडेशन संस्थेच्या माध्यमातून जपान या विदेशी भाषेचं ज्ञान घेतलं. जपान भाषेची परीक्षा पास झाली. त्याचं आधारावर 18 वर्षीय रोहिणी गवई ही जपान देशाकडे रवाना झाली आहे. बुलढाणा शहराच्या केवळ 7 किलोमीटर अंतरावर कोलवड नावाचं गाव आहे. वडील अनिल गवई मोलमजुरी करतात. गरिबीची परिस्थिती, घरी 10 बकऱ्या यावर उदरनिर्वाह चालत असल्यानं उच्च शिक्षण मुलीला देणं शक्य नसल्यानं रोहिणीला 10वी पास झाल्यानंतर शेतकी शाळेत शिक्षण दिलं आणि डिप्लोमा मिळाला. याच शिक्षणासोबत बुलढाणा जपान भाषेचं शिक्षण देणारी बोटरी फाउंडेशन संस्था कार्यरत आहे. त्या संस्थेत जपान भाषेचं शिक्षण घेत ती परीक्षा पास झाली. या संस्थेमार्फत जपान देशातील विविध कंपन्यांसंपर्कात असल्यानं या मुलीचा फूड प्रोसेसिंग कंपनीमध्ये नोकरीसाठी अर्ज केला गेला. जपान देशातील त्या कंपनीनं तात्काळ तिला नियुक्तीपत्र पाठवलं आणि शिवाय व्हिसा सुद्धा पाठवला. जपान देशातील कंपनीनं रोहिणीला 1,58,000 रुपये महिना पगार फिक्स केलाय. जपान देशात जाण्यासाठी तिकिटाचे पैसे कुठून आणायचे, त्यासाठी वडिलांनी स्वतःचं घर गहाण ठेवलं आणि व्याजानं पैसे काढून तिकिटाचे 3 लाख रुपये जमा केले आणि ती एकटी काल मुंबई आणि मुंबईवरून जपान देशाकडे रवाना झाली आहे.
मी रोहिणी अनिल गवई. माझा ॲग्रिकल्चर डिप्लोमा झाला आहे. माझे आईवडील मजुरी करतात आणि डॉक्टर गौतम अंभोरे यांनी आपल्या विद्यार्थ्यांना जापनीज म्हणजे परदेशी भाषा यावी यासाठी एक संकल्पना मांडली होती. तर ते कोरोनामध्ये नाही, थांबा. मी अनिल गवई. माझ ॲग्रिकल्चर डिप्लोमा शिक्षण स्टार्ट. मी रोहिणी अनिल गवई. माझा ॲग्रिकल्चर डिप्लोमा झाला आहे आणि बोटरी फाउंडेशनच्या मार्फत माझं जपानमध्ये सिलेक्शन झालं आहे.
माझं नाव रोहिणी अनिल गवई. माझा ॲग्रिकल्चर डिप्लोमा झाला आहे. माझे आईवडील मजुरी करतात आणि मी जापनीज भाषेचं शिक्षण हे बोटरी फाउंडेशनतर्फे पूर्ण केलं आहे. बोटरी फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर गौतम अंभोरे सर यांची ही संकल्पना होती की परदेशी भाषा आपल्या विद्यार्थ्यांना शिकता आली पाहिजे आणि त्याच संकल्पनेतून मी जापनीज भाषा शिकली आहे आणि मला आता जपानमध्ये फूड प्रोसेसिंग कंपनीमध्ये जॉब लागलेला आहे आणि माझी सॅलरी 158 एवढी आहे आणि मी उद्या जपानसाठी निघणार आहे.